विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण 1पासून तर 200पर्यंतचे आधुनिक भारताच्या इतिहासावर आधारित प्रश्न बघितलेले आहे. जर तुम्ही ते बघितलेले नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन ते बघू शकता आणि त्या व्हिडिओवर तुम्ही जेवढे जास्तीत जास्त होत असेल तेवढे जास्तीत जास्त रिव्हिजन मारा, जेणेकरून ते क्वेश्चन तुमच्या एकदम लक्षात राहिले पाहिजे. कारण की ह्या सर्व क्वेश्चनमधूनच तुमच्या कोणत्याही सरळ सेवा आणि MPSCच्या एक्झाममध्ये प्रश्न विचारले जात असते. आता येणाऱ्या पुढील जी धर्मदाय आयुक्तची एक्झाम आहे, कंबाईन ग्रुप बी आणि SSC CHSL सोबत सोबत महानगरपालिकेच्या ज्या काही सरळ सेवेच्या एक्झाम येतात, त्यांच्यासाठी ह्या प्रश्नातून 100% प्रश्न जे आहे ते उतरणार आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया 201पासून तर 300पर्यंतचे प्रश्न. अखिल भारतीय काँग्रेस समितीची स्थापना कधी झाली? अखिल भारतीय काँग्रेस समितीची स्थापना 1920मध्ये झाली. 1927मध्ये स्थापन झालेल्या हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनचे प्रमुख नेते कोण होते? तर हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना 1927मध्ये झाली होती आणि त्याचे प्रमुख नेते होते भगतसिंग. काकोरी कट कारस्थान कोणत्या वर्षी घडले? काकोरी कट कारस्थान हे 1925मध्ये घडले होते. काकोरी कट कारस्थानातील प्रमुख नेते कोण होते? रामप्रसाद बिस्मिल हे काकोरी कट कारस्थानातील प्रमुख नेते होते. पंजाब केसरी म्हणून कोण ओळखले जातात? तर लाला लजपतराय यांना पंजाब केसरी म्हणून ओळखले जाते. लाला लजपतराय कोणत्या आंदोलनात पोलिसांच्या लाठी हल्ल्यात जखमी होऊन मृत्युमुखी पडले? तर सायमन आयोग निषेध आंदोलन जे झाले होते, त्या आंदोलनामध्ये पोलिसांच्या लाठी हल्ल्यात लाला लजपतराय यांचा मृत्यू झाला होता. स्वराज्य पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? 1923मध्ये स्वराज्य पक्षाची स्थापना झाली होती. स्वराज्य पक्ष स्थापन करणारे नेते कोण होते? CR Das व मोतीलाल नेहरू यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केली होती. नेहरू रिपोर्ट कोणत्या वर्षी सादर करण्यात आला? 1928मध्ये नेहरू रिपोर्ट सादर करण्यात आला. नेहरू रिपोर्टमध्ये काय मागणी करण्यात आली होती? तर भारतासाठी डॉमिनियन स्टेटस जे आहे याची मागणी करण्यात आली होती नेहरू रिपोर्टमध्ये. नेहरू रिपोर्टवर आधारित जिन्ना यांची 14 सूत्रे कोणत्या वर्षी मांडली गेली? तर नेहरू रिपोर्टवर आधारित जिन्ना यांची 14 सूत्रे 1929मध्ये मांडल्या गेली. क्रिप्स मिशन कोणत्या वर्षी भारतात आले? 1942मध्ये भारतात क्रिप्स मिशन जे आहे ते आले. क्रिप्स मिशनचा प्रमुख उद्देश काय होता? तर भारताला युद्धानंतर स्वातंत्र्याची हमी देणे हा क्रिप्स मिशनचा प्रमुख उद्देश होता. या मिशन अंतर्गत भारतीयांना असे आश्वासन दिले होते की तुम्ही युद्धात सहभागी व्हा आमच्यातर्फे, त्यानंतर युद्धानंतर आम्ही तुम्हाला स्वातंत्र्याची हमी देतो, स्वातंत्र्य देतो. ऑगस्ट ऑफर कोणत्या वर्षी जाहीर झाले? 1940मध्ये ऑगस्ट ऑफर जाहीर करण्यात आले.
ऑगस्ट ऑफर देणारा व्हाईसरॉय कोण होता? तर लॉर्ड लिनलिथगो हा ऑगस्ट ऑफर देणारा व्हाईसरॉय होता. कॅबिनेट मिशन योजना कोणत्या वर्षी भारतात आली? कॅबिनेट मिशन योजना 1946मध्ये भारतात आली. कॅबिनेट मिशन योजनामध्ये भारताचे किती गट प्रस्तावित होते? तर 3 गटात विभाजन करण्यात आले होते. डायरेक्ट ॲक्शन डे कधी पाळला गेला? 16 ऑगस्ट 1946मध्ये डायरेक्ट ॲक्शन डे पाळण्यात आला. डायरेक्ट ॲक्शन डे कोणी पाळला? तर मुस्लिम लीगने पाळला डायरेक्ट ॲक्शन डे. 1947च्या भारत स्वातंत्र्य कायद्याची घोषणा कोणी केली? तर ब्रिटिश संसदेमध्ये करण्यात आली 1947च्या भारत स्वातंत्र्य कायद्याची घोषणा. भारत स्वातंत्र्य कायदा कोणत्या तारखेला मंजूर झाला? 18 जुलै 1947ला भारत स्वातंत्र्याचा कायदा मंजूर झाला. भारताचे शेवटचे व्हाईसरॉय कोण होते? लॉर्ड माउंटबॅटन हे भारताचे शेवटचे व्हाईसरॉय होते. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले उपपंतप्रधान होते. भारतीय स्वातंत्र्याचे शिल्पकार म्हणून कोण ओळखले जातात? तर भारतीय स्वातंत्र्याचे शिल्पकार म्हणून महात्मा गांधी यांना ओळखले जाते. भारतीय एकतेचे शिल्पकार म्हणून कोण ओळखले जातात? तर सरदार वल्लभभाई पटेल यांना भारतीय एकतेचे शिल्पकार म्हटले जाते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून कोण ओळखले जातात? भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हटले जाते. भारतीय अर्थसंकल्प मांडणारे पहिले भारतीय कोण? लियाकत अली खान आणि R K. Shanmukham Chetty. R K. Shanmukham Chetty यांनी भारतासाठी अर्थसंकल्प मांडला आणि लियाकत अली खान यांनी पाकिस्तानासाठी अर्थसंकल्प मांडला. भारतातील पहिले अर्थमंत्री कोण होते? तर पहिले फायनान्स मिनिस्टर जे आहे ते भारतातील ते होते R. K. Shanmukham Chetty आणि त्यांनीच अर्थसंकल्प मांडला होता. भारताचे पहिले संरक्षण मंत्री कोण होते? तर सर्वात पहिले संरक्षण मंत्री भारताचे सरदार बलदेव सिंग हे होते. तर विद्यार्थी मित्रांनो, कंप्लीट हा व्हिडिओ पहा. सर्व प्रश्न जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहे आणि जोपर्यंत तुमच्या लक्षात नाही राहत तोपर्यंत व्हिडिओ जे आहे तुम्ही परत परत किती पण वेळा पाहू शकता. तर भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोण होते? मौलाना अब्दुल कलाम आझाद हे भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. भारतातील पहिले परराष्ट्रमंत्री कोण होते? जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले परराष्ट्रमंत्री होते. भारतातील पहिले गृहमंत्री कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले गृहमंत्री होते. भारतातील पहिले कामगार मंत्री कोण होते? जगजीवन राम हे भारतातील पहिले कामगार मंत्री होते. भारतातील पहिले रेल्वे मंत्री कोण होते? जॉर्ज जॉन मथाई हे भारतातील पहिले रेल्वे मंत्री होते.
भारतातील पहिले कायदेमंत्री कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातील पहिले कायदेमंत्री होते. भारतातील पहिले आरोग्यमंत्री कोण होते? राजकुमारी अमृता कौर हे भारतातील पहिले आरोग्यमंत्री होते. भारतातील पहिले अन्न व कृषी मंत्री कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारतातील पहिले अन्न व कृषी मंत्री होते. भारतातील पहिले उद्योगमंत्री कोण होते? श्यामाप्रसाद मुखर्जी हे भारतातील पहिले उद्योगमंत्री होते. भारतातील पहिले पंतप्रधान नेहमी कोणत्या मंत्रालयाचा कारभार स्वतःकडे ठेवत होते? तर परराष्ट्र मंत्रालयाचा कारभार भारतातील पंतप्रधान नेहमी स्वतःकडे ठेवत होते. भारतातील पहिली पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? 1951मध्ये पहिली पंचवार्षिक योजना सुरू झाली होती. पहिली पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर कशावर होता? तर पहिल्या पंचवार्षिक योजनेत सर्वात जास्त भर कृषी क्षेत्रावर होता. दुसरी पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर कशावर होता? तर दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये सर्वाधिक भर जे आहे तो औद्योगिक विकासावर देण्यात आला होता. दुसऱ्या पंचवार्षिक योजना कोणी तयार केली? प्राचार्य PC Mahalanobis यांनी दुसरी पंचवार्षिक योजना तयार केली. 1857च्या उठावाला राष्ट्रीय स्वरूप कोणी दिले? वीर सावरकर यांनी 1857च्या उठावाला राष्ट्रीय स्वरूप दिले. 1857च्या उठावाबाबत शिपायाचे बंड असे कोणी म्हटले? ब्रिटिश इतिहासकारांनी 1857च्या उठावाला शिपायाचे बंड असे संबोधले होते. 1857च्या उठावाचे कारण काय होते? एनफिल्ड रायफल काडतुसे ते 1857च्या उठावाचे कारण होते. त्यामध्ये जनावरांची चरबी वापरल्या जात होती आणि ते भारतीय सैनिकांना आवडले नव्हते, त्यामुळे तो उठाव झाला होता. 1857च्या उठावातील प्रमुख नेते कोण होते? झाशीची राणी लक्ष्मीबाई, बहादूर शाह जफर आणि तात्या टोपे हे 1857च्या उठावातील प्रमुख नेते होते. 1857च्या उठावानंतर भारतावर कोणाचा कारभार सुरू झाला? 1857 साली जो उठाव झाला त्याच्यानंतर भारतामध्ये ब्रिटिश क्राऊन जे आहे त्याचे राज्य आले. 1857च्या उठावानंतर कोणता कायदा लागू करण्यात आला? 1857च्या उठावानंतर 1858चा भारत सरकार कायदा लागू करण्यात आला. 1858चा भारत सरकार कायदा कोणत्या व्यक्तीकडे भारताचा कारभार सोपवतो? याचे उत्तर आहे ब्रिटिश सेक्रेटरी ऑफ स्टेटकडे. 1858मध्ये भारताचे पहिले व्हाईसरॉय कोण होते? लॉर्ड कॅनिंग हे 1858मध्ये भारताचे पहिले व्हाईसरॉय बनले होते. व्हिक्टोरिया राणीची घोषणा कधी झाली? व्हिक्टोरिया राणीची घोषणा 1858मध्ये झाली. 1858च्या घोषणेत भारतीयांनी काय केले? भारतीयांना काय दिले? तर 1858च्या घोषणेत भारतीयांना धार्मिक स्वातंत्र्य व समान न्याय मिळवून देण्यात आला. भारतातील सर्वात पहिला कुलपती कोण? म्हणजे सर्वात पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? तर वॉरेन हॅस्टिंग्स हा भारतातील सर्वात पहिला गव्हर्नर जनरल होता. वॉरेन हॅस्टिंग यांनी कोणती न्यायव्यवस्था सुरू केली? वॉरेन हेस्टिंग्ज जे भारतातील पहिले गव्हर्नर जनरल होते, त्यांनी अदालती व्यवस्था सुरू केली. भारतातील फौजदारी कायदा कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू केला? तर कॉर्नवॉलिस यांनी भारतातील फौजदारी कायदा सुरू केला. भारतातील पोलीस व्यवस्था कोणी सुरू केली? लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी भारतातील पोलीस व्यवस्था सुरू केली.
परमनंट सेटलमेंट कोणत्या प्रदेशात लागू होते? परमनंट सेटलमेंट बंगाल, बिहार आणि ओडिसा या प्रदेशात लागू होते. रयतवारी पद्धत कोणत्या प्रदेशात लागू होती? मद्रास आणि बॉम्बेमध्ये रयतवारी पद्धत लागू होती. महालवारी पद्धत कोणत्या प्रदेशात लागू होती? तर उत्तर भारतामध्ये म्हणजे नॉर्थ इंडियामध्ये महालवारी पद्धत जी आहे ती लागू होती. भारतातील जमीनदारी प्रथा कोणत्या कायद्याने रद्द झाली? 1950 साली जो जमीन सुधारणा कायदा झाला त्या कायद्यानुसार भारतातील जमीनदारी प्रथा रद्द करण्यात आली. भारतीय कृषी आयोग कोणत्या वर्षी स्थापन झाला? 1926मध्ये भारतीय कृषी आयोग स्थापन झाला. हंटर आयोग कोणासाठी होता? शिक्षण सुधारणासाठी हंटर आयोग होता. वुड्स डिस्पॅच कोणत्या वर्षी जाहीर झाला? 1854मध्ये वुड्स डिस्पॅच जाहीर झाला. भारताचे शिक्षणाचे मॅग्नाकार्टा म्हणून कोणत्या गोष्टीला ओळखले जाते? वुड्स डिस्पॅच जो 1854मध्ये झाला त्याला भारताच्या शिक्षणाचे मॅग्नाकार्टा म्हटले जाते. अलीगड चळवळ कोणासाठी होती? तर मुस्लिम समाजाचे शिक्षण याच्यासाठी अलीगड चळवळ होती. भारतातील महिला शिक्षणाचे पितामह म्हणून कोण ओळखले जातात? महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारतातील महिला शिक्षणाचे पितामह म्हटले जाते. भारतातील राष्ट्रीय शिक्षण परिषद कधी स्थापन झाली? 1883मध्ये भारतातील राष्ट्रीय शिक्षण परिषदेची स्थापना झाली. भारतीय सुधारक महर्षी कर्वे यांनी कोणती संस्था स्थापन केली? SNDT महिला विद्यापीठ या संस्थेची स्थापना केली होती भारतीय सुधारक महर्षी कर्वे यांनी. भारतातील पहिली महिला पदवीधर कोण होती? तर सर्वात पहिली महिला पदवीधर होती कादंबिनी गांगुली. भारतातील पहिली महिला MA कोण होती? तर चंद्रमुखी बसू हे भारतातील पहिली महिला MA होती. भारतातील पहिली महिला वकील कोण होती? तर कॉर्नेलिया सोराबजी. कॉर्नेलिया सोराबजी हे भारतातील पहिली महिला वकील होती. पहिले महिला वकील होती. भारतातील पहिली महिला डॉक्टर कोण होती? आनंदीबाई जोशी ही भारतातील पहिली महिला डॉक्टर होती. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोण होती? सुचेता कृपलानी हे भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री होती. भारतातील पहिली महिला राज्यपाल कोण होती? सरोजिनी नायडू ही भारतातील पहिली महिला राज्यपाल होती. भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण होती? प्रतिभा पाटील ही भारतातील पहिली महिला राष्ट्रपती होती. भारतातील पहिली महिला पंतप्रधान कोण होती? इंदिरा गांधी होत्या. भारतातील पहिली महिला IPS कोण होत्या? किरण बेदी ही भारतातील पहिली महिला IPS होती. भारतातील पहिली महिला IAS कोण होती? तर अन्ना जॉर्ज मॅथ्यू ही भारतातील पहिली महिला IAS होती.
भारतातील पहिली महिला अंतराळवीर कोण होती? कल्पना चावला ही भारतातील पहिली महिला अंतराळवीर होती. भारतातील दुसरी महिला अंतराळवीर कोण होती? तर सुनीता विल्यम्स ही भारतातील दुसरी महिला अंतराळवीर होती. भारतातील पहिला नोबेल पारितोषिक विजेता कोण होता? भारतातील पहिला नोबेल पारितोषिक विजेते रवींद्रनाथ टागोर हे होते. त्यांना साहित्यासाठी 1913मध्ये नोबेल पारितोषिक देण्यात आले. भारतातील पहिला भौतिकशास्त्रातील नोबेल विजेता कोण होता? भारतातील भौतिकशास्त्रासाठी म्हणजे फिजिक्ससाठी नोबेल पुरस्कार मिळवलेला CV Raman हे ज्यांना 1930मध्ये हे नोबेल पारितोषिक देण्यात आले ते होते. भारतातील पहिला अर्थशास्त्रातील नोबेल विजेता कोण होता? अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार जो आहे तो मिळाला होता 1998मध्ये. भारतातील पहिला शांततेसाठी नोबेल विजेता कोण होता? भारतातील पहिला शांततेसाठी नोबेल विजेते होते मदर तेरेसा, ज्यांना 1979मध्ये नोबेल भेटले होते. भारतातील पहिला वैद्यकीय शास्त्रातील नोबेल विजेता कोण होता? तर हरगोविंद खुराणा हे भारतातील पहिले वैद्यकीय शास्त्रातील नोबेल विजेते होते. त्यांना 1968मध्ये नोबेल पारितोषिक मिळाले होते. भारतातील पहिला गणितातील फील्ड्स पदक विजेता कोण होता? तर मंजूळ भार्गव हे होते गणितातील फील्ड्स पदक विजेते पहिले. 2014मध्ये त्यांना हे गणितातील फील्ड्स पदक भेटले. भारतातील पहिला क्रिकेट वर्ल्ड कप विजय कोणत्या वर्षी झाला होता? भारतातील पहिलं क्रिकेट वर्ल्ड कप जे आहे ते 1983मध्ये जिंकले होते. 1983च्या वर्ल्ड कपचा कर्णधार कोण होते? तर कपिल देव हे 1983च्या वर्ल्ड कपचे कर्णधार होते आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली भारताने वर्ल्ड कप जिंकला होता. भारतातील पहिला आशियाई खेळ कधी झाला होता? 1951मध्ये नवी दिल्ली येथे पहिला आशियाई खेळ झाला होता. भारतातील पहिला राष्ट्रकुल खेळ कधी झाला होता? पहिला राष्ट्रकुल खेळ 2010मध्ये झाला होता नवी दिल्ली येथे. भारतातील पहिला अंतराळ उपग्रह कोणता होता? भारतातील पहिला अंतराळ उपग्रह आर्यभट्ट होता, ज्याला 1975मध्ये लॉन्च करण्यात आले होते. भारतातील पहिली प्रक्षेपण रॉकेट केंद्र कुठे आहे? भारतातील पहिले प्रक्षेपण रॉकेट केंद्र श्रीहरिकोटामध्ये आहे. भारतातील पहिला चंद्र मोहिमेचा उपग्रह कोणता होता? तर चंद्रयान 1 जो 2008मध्ये सोडण्यात आला होता, हा पहिला चंद्र मोहिमेचा उपग्रह होता. भारतातील पहिला मंगळ मोहिमेचा उपग्रह कोणता? मंगळयान 2013 हा भारताचा पहिला मंगळ मोहीम होती. 2013मध्ये ही मोहीम राबवण्यात आली होती. भारतातील पहिले उपग्रह प्रक्षेपण केंद्र कुठे आहे? पहिले उपग्रह प्रक्षेपण केंद्र थुंबामध्ये आहे आणि थुंबा हे गाव केरळमध्ये आहे.
भारतातील पहिले अणुऊर्जा केंद्र कुठे आहे? सर्वात पहिले अणुऊर्जा केंद्र भारतातील तारापूर येथे आहे. तारापूर हे जे आहे ते महाराष्ट्रामध्ये येते. भारतातील पहिले हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हटले जाते? डॉक्टर MS Swaminathan यांना भारतातील हरित क्रांतीचे जनक म्हटले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपले 201पासून तर 300पर्यंत प्रश्न जे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट झालेले आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण 301पासून तर 400पर्यंतचे क्वेश्चन जे आहे ते बघूया आणि याचा टार्गेट ठेवूया 300 लाईकचा. जर 300 लाईक कंप्लीट झाले तर लगेचच टेलिग्रामवर याचा PDF जो आहे तो तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.